लोणी येथील इनामी जमीन देवस्थानच्या ताब्यात द्या, उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात. देगलूर तालुक्यातील मौजे लोणी येथील तेरा एकर छत्तीस गुंठ क्षेत्र असलेले गट क्रमांक तीन व तीन ऑब्लिक एक ही मारुतीराया देवस्थानची इनामी जमीन गैरकारभार करत काहींनी आपल्या नावावर केली आहे. सदरची रजिस्ट्री आणि फेरफार नोंद रद्द करण्यात यावी या मागणीसाठी उपसरपंच मानाजी लोणे हे उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ही जमीन मारुतीराया देवस्थान इनामी जमीन शासन ताब्यात देण्याबाबत मानाजी लोणे यांनी अनेक वेळा तहसीलदार, जिल्हाधिकारी nanded यांना मूळ कागदपत्रासह सादर केले असून सुद्धा या कामांमध्ये अनेक वेळा भेट घेऊन वेळोवेळी विनंती करून तहसीलदार देगलूर कार्यालयाकडून आजपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. संबंधितांवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा. देवस्थानची जमीन इनामी असताना फसवणूक करून वर्ग एकची जमीन केलेल्या तलाठ्यास कार्यवाही करून निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासनानं दखल न घेतल्यानं शेवटी शिवसेना उपतालुका प्रमुख उपसरपंच मानाजी पाटील लोणे यांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळेस उपोषणस्थळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, देगलूर शिवसेना शहर प्रमुख संजय जोशी, युवासेना तालुका प्रमुख तथा शिवसेना सोशल नेटवर्क प्रमुख भागवत पाटील सोमुरकर, त्याचबरोबर माजी तालुका प्रमुख घाळप्पा आंबेसंगे शेळगावकर आदींनी भेट घेऊन उपोषणाला पाठिंबा दिलाय.
मी मानाजी माधवराव लोणे, राहणार लोणी, तालुका देगलूर. मौजे लोणी येथील माझ्या गावची मारुती मंदिराची जमीन इलिगल कारोबार करून माझ्या गावातील अ, काही लोक म्हणण्यापेक्षा अ, संबंधित कार्यालयाशी हातात धरून हाताशी धरून शेती संदर्भात मारुतीरायाची जमीन इलिगल कारभार करून नारायण माणिकराव शिंदे या माणसानं आपल्या पत्नीच्या आणि मुलाच्या नावावर जमीन करून घेतलेली आहे. आणि ही जमीन मारुतीरायाची म्हणजे प्रशासनाची जमीन आहे. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे, मला कोण मला कोणाला चांगलं म्हणायचं नाही, कोणाला चांगलं म्हणायचं आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे, ज्या गैरचुकीनं जी देवस्थानची जमीन इतर लोकांच्या नावावर झा नावे झालेली आहे ते फेर रद्द करून पुन्हा मारुतीरायाच्या नावावर जमीन व्हावी ही माझी इच्छा आहे.
लोकनायक न्यूजकरिता भीमराव दीपके, देगलूर.
Loknayak news.